स्वामी समाजले नमस्कार मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्वाची गोष्ट बघणार आहोत की आता येत्या दिवाळीमध्ये आपल्याला दर दिवशी कोणती ना कोणती सेवा करायची आहे कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला महालक्ष्मीची पूजा करायची आहे म्हणजे कोणत्या तरी पद्धतीने वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला वेगळ्या वेगळ्या दिवशी आपल्याला वेगळ्या वेगळ्या पद्धतीची सेवा करायची आहे तर ह्या वेळेस आपल्याला ह्या दिवाळीत काहीतरी वेगळं नक्कीच करायचं आहे कारण आपल्याला बऱ्याचशा अडचणी असतात आर्थिक अडचणी आपले फायनान्शियल कंडिशन अशा होऊन जातात की कधी कधी दिवाळी आली तरी आपल्याकडे पैसा पुरत नाही दिवाळी असूनसुद्धा असं वाटत नाही की आपल्याला दिवाळी म्हणजे आपल्याला दिवाळी सण साजरा करायचा आहे तर बरेचशे असे वेळ येते जेव्हा असं वाटतं की आपल्या घरात पैसा पुरत नाही आहे पैशाची अडचण चणचण कायमशी भासत राहते आणि त्याबरोबर असं वाटतं की कुठे ना कुठे पैसा कमी पडतोय आलेला पैसा पटकिडी निघून जातोय किंवा येणारा पैसा अडकतोय कुठेतरी काहीतरी त्याला म्हणजे आपण म्हणतो ना गाळणी लागते कशा म्हणजे काही तुमच्या भाषेत म्हणा त्या पद्धतीने तो निघून जातो तर ह्यासाठी कसं होतं ना कुठेतरी तुमची कमतरता पडते ती म्हणजे लक्ष्मी देवीची लक्ष्मीची पूजा किंवा तिची सेवा करण्यात कुठेतरी तुम्ही कमी पडता आणि त्यामुळे तुमची जी तुमच्या घरातलं जे धन आहे संपत्ती आहे तुमच्या घरातल्या ज्या आर्थिक अडचणी आहे त्या वाढत जातात आणि त्यामुळे तुम्हाला त्याचे अशी छोटे छोटे ज्या गोष्टी असतात त्या बघायला मिळतात आणि त्यामुळे तुम्हाला त्रास तुम होतो तर बघा खूप महत्वाचं आहे की लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर सदैव राहावी आणि आपल्या सगळ्या प्रकारच्या आर्थिक अडचणींवर मात करून आपण त्यावरनं पुढं जावं आणि आपल्याला असं वाटावं की हा भरभरून नको पण कमीत कमी अशी चणचण नको भासायला किंवा असं नको वाटायला की अरे पैसेच नाहीये मी हे कसं करू मी हे तसं करू तर अशासाठी आपल्याला फक्त दिवाळीसाठी का तर वर्षभर येणारे जाणारे सण असतात येता जाते पाहुणे असतात सगळ्या गोष्टींसाठी एकूण एक गोष्टीसाठी खाता पिता उठा बसता सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला पैसा लागतो आणि तोच पैसा वर्षभर पुरावा वर्षभर आपल्याला भेटत राहावा वर्षभर त्याची कमतरता भासू नये त्यासाठी तुम्हाला नक्कीच एक छोटीशी सेवा आणि अगदी छोटीशी गोष्ट करायची आहे त्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मोठा खर्च करायची गरज नाही आहे फक्त मोठं मन ठेवा मोठी भावना ठेवा मोठी श्रद्धा ठेवा तुमची नक्कीच ही जी प्रार्थना आहे महालक्ष्मी मातेपर्यंत देवी पर्यंत नक्कीच पोहोचेल आणि तिच्या आवडत्या गोष्टी तुम्ही जर का केल्या तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल तर तुम्हाला काहीच करायचं नाही आता तुम्ही बघत असाल बऱ्याचशा केंद्रांमध्ये स्वामींच्या केंद्रांमध्ये तुम्हाला दिवाळी संच मिळत असेल आणि आणि त्या दिवाळी संचामध्ये सगळ्या प्रकारच्या वस्तू मिळतात आहे आणि त्यामुळे तुम्हाला त्यात हीही माहिती दिलेली आहे की तुम्हाला अष्टमी ते अमावस्यापर्यंत काय काय सेवा करायच्या आहेत पण अष्टमी आता गेलेली आहे अष्टमी काल परवा होऊन गेली कालच होऊन गेली अर्धी अष्टमी काल होती पण तरी सुद्धा तुमच्याकडनं जर का ती राहिली असेल कारण माझ्याकडनं पण राहिली आणि मला तुम्हालाही तो व्हिडिओ देता नाही आला तर आजपासनं सुद्धा किंवा उद्यापासून सुद्धा आपण ती जी सेवा आहे ती सुरू करू शकतो किंवा एकादशीपासून सुद्धा आपण ती सेवा सुरू करू शकतो तर चला आपण बघूया की आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत की देवीसाठी महालक्ष्मी देवीसाठी किंवा ती घरात आपल्या कायमची स्थिर राहावी ती घरातनं निघून नाही जाऊ ती घरात आपल्या कायमची वास करावी त्यासाठी तुम्हाला काही प्रकारची एक छोटीशी पोटली बनवायची आहे पोटली म्हणजे एक पुरचुंडी म्हणू शकतो आपण एक पुरचुंडी सुद्धा तुम्ही बनवू शकता आणि ती तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथे धनाची उत्पत्ती होईल धन लाभ होईल आता ही जी पुरचुंडी आहे किंवा ही जी पोटली आहे आपण त्याला कुठल्याही ठिकाणी ठेवू शकतो ही, ही आपण तुमच्या ऑफिसमध्ये तुमच्या कॅबिनेटमध्ये तुमच्या लॉकरमध्ये बँकेतल्या लॉकरमध्ये तुमच्या घरातल्या वॉर्ड्रॉपमध्ये कपटांमध्ये तुमच्या पर्समध्ये सुद्धा तुम्ही हे ठेवू शकता तुम्हाला वाटेल तिथे तुम्ही ह्या वस्तू ठेवू शकता मध्ये वगैरे ठेवल्यात तर फक्त तुमच्या चार दिवसाच्या अडचणीचं चा तुम्हाला त्याचं लक्ष द्यावं लागेल आणि त्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाहीये तर तुम्हाला फक्त आणि फक्त तीन वस्तू लागणार आहे ह्या तीन वस्तू कोणत्या आहे ह्या मी तुम्हाला सांगते तर सगळ्यात महत्वाचं तुम्हाला ही पोटली कधी बनवायची आहे तर तुम्हाला ही जी पोटली आहे ही धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजेच धनतेरसच्या दिवशी बनवायची आहे आणि त्या दिवशीच्या पूजेमध्ये तुम्हाला बनवून ही तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे आणि त्यानंतर परत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काढून तुम्हाला तिची ती पोटली जी आहे ती लक्ष्मीपूजनात सुद्धा ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही कायमची त्या लक्ष्मीपूजनाच्या झाल्यानंतर रात्री बारा वाजता तुम्हाला ही पोटली तुमच्या तिजोरीत किंवा जिथे कुठे तुम्हाला ठेवायची असेल तुम्ही ती तिथे ठेवू शकता आता या पोटलीमध्ये तुम्हाला काय काय ठेवायचं आहे तर ह्यामध्ये लक्ष्मीला आवडत्या तीन वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहे त्या म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला चक्र म्हणजे अकरा गोमती चक्र तुम्हाला ठेवायचे आहे म्हणजे आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी सगळ्यात आधी आई एक आई आपल्या मुलांचा विचार करते त्यामुळे गोमती चक्र त्या तुम्हाला ठेवायचे आहे अकरा त्यामध्ये त्यानंतर तुम्हाला घ्यायच्या आहेत पिवळ्या कवड्या पिवळ्या कवड्या ज्या घ्यायच्या आहेत त्या तुम्हाला परत अकराच घ्यायच्या आहे पिवळ्या कवड्या ह्या लक्ष्मी मातेला खूप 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 आवडतात तर त्यामुळे त्यासुद्धा समुद्र मंथनाच्या वेळेस उत्पन्न झाल्या होत्या आणि गोमती समुद्र मंथनाच्या वेळेस उत्पन्न झाल्या होत्या त्यामुळे गोमती चक्र आणि पिवळ्या कवड्या तुम्हाला अकरा अकरा घ्यायच्या आहे आणि त्या तुम्हाला त्या पोटलीत ठेवायच्या आहे किंवा त्या पिशवीत ठेवायच्या लाल रंगाच्या पिशव्यासुद्धा येतात आणि त्या किंवा किंवा तुम्ही एक लाल रंगाचं कापड घेऊ शकता चौकोनी रुमाला एवढं कापड घ्या आणि त्यामध्ये ते ठेवा तुम्हाला त्या कापडावर हळदी कुंकू व्हायचं आहे त्याच्यानंतर त्यामध्ये तुम्हाला गोमती चक्र अकरा आणि पिवड्या कवड्या अकरा आणि अकरा कमळगट्ट्याचे मणी कमळगट्ट्याची माळ जी याचे बनते ते जे कम कमळाचे ज्या बीज बीज असतात ते वेगळे मिळतात ते तुम्हाला अकरा मणी घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला त्या पुरचुंडीत बांधायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यावर तुम्हाला ते हातात घेऊन तुम्हाला ते हातात घेऊन धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीसुक्ताचा पाठ करायचा आहे आणि त्यानंतर लक्ष्मीपूजनाच्या वेळेससुद्धा तुम्हाला श्रीसुक्ताचा पाठ करायचा आहे आणि त्यानंतर रात्री बारा पासनं तुम्हाला ती जी आहे पोटली ती पुढच्या वर्षी लक्ष्मीपूजनाच्या वेळेस काढायची आहे ह्याच्या आधी जर का तुम्ही ती लक्ष्मीची पोटली तुम्ही कुबेर पोटली जर का तुमच्या घरात ठेवली असेल तर तुम्ही नक्कीच त्या पोटलीचं विसर्जन करा त्या तो विस ते विसर्जन तुम्हाला कुठल्याही पाण्यात कुठेही पाण्यात करायचं आहे कुठेही कचऱ्यात वगैरे तुम्हाला त्या वस्तू टाकायच्या नाही आहे कुठेही फेकून द्यायच्या नाही आहे विसर्जन करणं शक्य नसेल तर एका व्यवस्थित ठिकाणी साठवून ठेवा आणि जेव्हा कधी तुम्हाला निर्माल्याबरोबर विसर्जन करायचं असेल तेव्हा ते तुम्ही विसर्जन करू शकता आता ह्या ज्या ही जी पोटली आहे हिला तुम्हाला आपल्याला हिला मंत्रो मंत्र उच्चार आणि तुम्हाला त्याला आपण म्हणतो ना की त्याच्यामध्ये वाईट्स क्रिएट करायचे आहे तर त्यासाठी ती व्यवस्थित त्याचा उपाय करेल त्या तुमच्यावरनं तुम्हाला त्याचा फायदा होईल त्यासाठी तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण हे सोळा वेळा करायचं आहे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आणि धनत्रयोदशीच्या दिवशी कारण हे सोळा वेळा पठण केल्याने तुम्हाला खूप फायदा होणार आहे आणि त्याने तुम्हाला नक्कीच धन लाभ होणार आहे त्याचबरोबर तुम्हाला कुबेर मंत्र सुद्धा म्हणायचा आहे कुबेर मंत्र सुद्धा मी तुम्हाला इथे स्क्रीनवर लिहून देईल तो कुबेर मंत्र सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे शक्य असल्यास छोट्या छोट्या श्रीयंत्र आणि कुबेर यंत्रच्या छोट्या चौकणी पट्ट्या अशा पातळ पट्ट्या मिळतात त्यासुद्धा तुम्ही त्यामध्ये ठेवल्या तरीही चालेल तर ह्या ज्या छोट्या पट्ट्या असतात त्यासुद्धा तुम्ही ठेवल्या किंवा कागदावर श्रीयंत्राचा फोटो किंवा कुबेर यंत्राचा फोटो जरी तुम्ही त्यामध्ये ठेवला तरीही चालण्यासारखं आहे बरं हे दोन्ही जर का शक्य नसेल तर चांदीचं चा एक नाणं ठेवलं तरीही चालेल ज्यामध्ये लक्ष्मी सरस्वती आणि गणपतीचा फोटो असतो किंवा त्यामध्ये ते त्यांची आख आखीव रेखीव अशा मूर्त्या क्रिएट केलेल्या असतात नाही तर तेही शक्य नसल्यास असे, एक रुपयाचं नाणं ठेवावं ह्या वस्तू ठेवल्या की नक्कीच तुमच्या त्या पोटलीमध्ये खूप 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 पॉझिटिव्हिटी येईल आणि वर्षभर तुमच्या घरात धन लाभ होत राहील घरात कधीच कधीच तुम्हाला पैशाची जणचण भासणार नाही आणि तुमच्या घरी सदैव लक्ष्मी नांदेल तर अशा पद्धतीने तुम्हाला ही पोटली तयार करायची आहे आणि तुमच्या तिजोरीत तुम्हाला ठेवायची आहे ज्याने तुम्हाला वर्षभर फायदा होणार आहे तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ आम्हाला नक्कीच कळवा त्याबरोबर असेच अजून व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर असेच अजून व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब केल्यानंतर तर बेलवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला येत्या पुढच्या व्हिडिओजची नोटिफिकेशन मिळत राहील भेटूया परत एकदा परत पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये तोपर्यंत काळजी घ्या अवधुत चिंतन गुरुदेवदत्त श्री, गुरुदे श्री स्वामी समाज